शेतमालाचे दर गडगडले, शेतकऱ्यांची वाढली चिंता, लागवड खर्च सुद्धा निघणेही झाले कठीण. सद्यस्थितीमध्ये बाजारपेठेत शेतमालाची आवक कमी जास्त होत असतानाही शेतमालाचे दर स्थिर राहत नाही. तूर, हरभरा, सोयाबीन यासारख्या प्रमुख पिकांचे दर कमी होत असून शेतकऱ्यांना यामुळे मोठा आर्थिक फटका बसत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या पाच वर्षामध्ये मिळाली त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई. अवकाळी दुष्काळी मदत सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळाली का? आणि मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली आम्हाला कमेंटद्वारे नक्की सुचवा. राज्याला कपाशीचे दोन कोटी पॅकेट्स लागणार, इतर पिकांचे दर पडले, बियाणे विक्रेत्यांनी नोंदवली मागणी. सरकारी बँकांच्या कमाईने केला विक्रम, सरकारला पासष्ट टक्के, ग्राहकांना पस्तीस टक्के लाभ. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक पॉईंट एक्केचाळीस लाख कोटींचा निव्वळ नफा, लाभांशापोटी दिले सत्तावीस हजार आठशे तीस रुपये. शेतकऱ्यांना दिलेला मावेजाचा धनादेश झाला बाउन्स, पवनचक्कीवाल्याकडून उडवाउडवीची उत्तरे. आमच्यावर अन्याय झाला म्हणत खोक्या भोसलेच्या कुटुंबांचा हंबरडा, ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी झापेवाडीमध्ये जात घेतली भोसले कुटुंबांची. पावणे तीन लाख रेशन लाभार्थ्यांचे आठ दिवसांमध्ये होणार ई केवायसी, अन्यथा रेशन होईल बंद, घरबसल्या करता येणार ई केवायसी. जालना बाजारपेठ सरकी, ढेप, तूर, हरभरा तेजीमध्ये, खाद्यतेलासह सोन्या चांदीची मंदी, नाफेडच्या वतीने सोमवारपासून तुरीची खरेदी सुरू. राज्याचा निधी पाझरला, केंद्र सरकारकडे डोळे, जलजीवन मिशन कामांसाठी साडेसहा कोटी रुपयांचे अनुदान उपलब्ध. चाकूर तालुक्यातील आठशे पस्तीस शेतकऱ्यांची केवायसी शिल्लक. बघा, अद्याप सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यामुळे शासनाकडून अनुदान मिळणार नाही. जे शेतकरी पंचवीस मार्चपर्यंत केवायसी करून घेतील त्यांचे बँक खात्यामध्ये अनुदान वर्ग करण्यात येणार आहे, अन्यथा ई केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम शासनाकडे जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी अशा प्रकारचे आवाहन तहसीलदार नरसिंग जाधव यांनी केलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बारा हजारांवर कर्जदारांनी थकवले तब्बल सत्तर पॉईंट त्रेपन्न कोटी रुपये. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यामध्ये पुढे, मात्र कर्ज हप्ता भरण्यामध्ये मागे. घरकुल लाभार्थ्यांना आजचे दिन, प्रति घरकुल पाच ब्रास वाळू मोफत. शिरोळ तालुक्यातील लाभार्थ्यांतून होत आहे वाळूची मागणी. पांढरं सोनं उजळलं, काजूला यावर्षी सर्वोच्च दर एकशे ऐंशी रुपये किलो दराने सुरुवात. सातबारा मोहिमेने वारसदार खातेदार खातेदाराची पिळवणूक थांबणार, महसूल विभागाकडून तोडगा काढण्याचा निर्णय. शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान प्राप्त. तळोदा तालुका वर्षभरापासून रखडले होते अनुदान, दोनशे बावन्न शेतकऱ्यांनी दाखल केले होते प्रस्ताव. तळोदा तालुक्यातील शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन योजनेचे एक कोटी नऊ लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचे अनुदान शासनाने मंजूर केलेले असून त्यापैकी एकशे एकोणीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम देखील जमा झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांचे अनुदान सुद्धा लवकरच जमा होणार असल्याचे सांगितले जात आहे. सीना नदीकाठचा वीज पुरवठा खंडित, अनेक शेतीपंपाच्या मोटारी जळाल्या, बळीराजा दुहेरी संकटामध्ये, संतप्त शेतकऱ्यांनी गाठले महावितरण कार्यालय.
बार्शीमध्ये अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांनी काढले फार्मर I D. तालुका जिल्ह्यामध्ये आघाडीवर शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी संपूर्ण डाटाबेस. कांदा सोयाबीन बियाणे एकत्रित खरेदीचा नवा पॅटर्न. मार्डीच्या निसर्गराजा गटाने पटकवला फार्मर कप. पैशाचे सोंग करता येत नाही, अजित पवार म्हणाले. एकवीसशे रुपये देण्याच्या घोषणेवर भाष्य. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे आहेत, पण सध्या तशा प्रकारची परिस्थिती नाही. पैशांचे सोंग सुद्धा करता येत नाही. परिस्थिती बदलल्यानंतर एकवीसशे रुपये आम्ही नक्की देणार, अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले. हत्तींकडून पिकांचे नुकसान सुरूच, बळीराजा हतबल. चंदगड तालुक्यातील चित्र, स्थलांतरासाठी उपाययोजना आखण्यात प्रशासनाला अपयश. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल तेराशे रुपये दर. दर वाढल्याने द्राक्षबागा राखण्याची वेळ. माल कमी असल्यामुळे चोरांचा डल्ला. रंगीत वाणाला नव्वद ते दीडशे रुपये दर. कर्नाटकी लिंबाच्या आवकीमुळे दर दबावामध्ये, प्रति क्विंटल पाच हजार ते सहा हजार रुपये दर. कर्जमाफीची शक्यता मावळली. मार्च अखेर परतफेड केल्यास व्याज सवलतीसह नवीन पीक कर्जासाठी शेतकरी पात्र होणार. उद्घाटन समारंभापुरताच ठरला शासकीय योजनांचा महामेळावा. तीन तासांमध्येच महामेळाव्यामधील मंडप रिकामे, नागरिकांना परतावे लागले माघारी. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरामध्ये कार आहे का ते तपासणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अपात्र महिलांशी शोध मोहीम, घरोघरी जाऊन चौकशी. ऑडिट न करणे भवले दोनशे आठ ग्रामपंचायतींना निधीच नाही. पंधराव्या वित्त आयोगाचा अमंदित निधी, दोनशे त्र्याऐंशी ग्रामपंचायतींना सहा पॉईंट एक्क्याण्णव कोटींचा निधी वितरित. खुशखबर, पहिली प्रतीक्षा यादी जाहीर. आर टी प्रवेश प्रक्रिया, दोनशे त्रेचाळीस जणांची निवड. आधी घरात आणि आता घराबाहेर सुद्धा सापडल्या अर्धवट जळालेल्या नोटा. न्यायमूर्ती वर्माच्या घरामधील अग्निकांडामध्ये संशयाची धग वाढली. व्हिडिओ सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर. रक्कम सापडली नसल्याच्या अग्निशमन दलाच्या दाव्याबद्दलही संशय. नाशिक कुंभमेळ्यासाठी उत्तर प्रदेशसारखा कायदा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, प्राधिकरण स्थापन करणार, साधू महंतांना स्थान नाही. फळांचा राजा ग्राहकांवर रुसला, यंदा खाणार भाव. हापूसचा हंगाम चाळीस दिवस, देशभरामध्ये आंबा कमी. वेळेमध्ये प्रकल्प पूर्ण न करणाऱ्या दहा हजार सातशे त्र्याहत्तर विकसकांना नोटिसा, एक हजार नऊशे पन्नास प्रकल्पांची बँक खाते गोठवली. दूध दरवाढीसाठी वसमत शहरामध्ये काढली रॅली. दूध दरवाढीच्या मागणीकरता तेवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता दूध उत्पादकांच्या वतीने रॅली काढण्यात आली. आयुष्यमान कार्ड असेल तरच मिळणार मोफत उपचार. पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, नागरिकांनी कार्ड काढून घ्यावे, आरोग्य विभागाने केले आवाहन. दोन तलाव कोरडे, पंधरा प्रकल्पांमध्ये मृतसाठा. जालना जिल्ह्यातील चौसष्ट प्रकल्पांपैकी सत्तेचाळीस तलावांमध्ये अठ्ठावीस टक्केच उपयुक्त पाणीसाठा. जन्ममृत्यू नोंदणीसाठी आता सुधारित अधिनियमन, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटल्यावर करावे लागणार प्रक्रिया.
शेतीसंबंधी जोडधंदा हवाय तर मग शेतकऱ्यांनो पशुसंवर्धनकडे करा अर्ज, दहा ते पन्नास लाख रुपये मिळणार अनुदान. जलजीवनची चार कोटींवरच बोळवण, पाणी योजना रेंगाळल्या, राज्याने दिले मात्र केंद्रातील सरकार निधी देणार तरी कधी? रोपाच्या गुणवत्तेकडेही शेतकऱ्यांचा कानाडोळा, सामाजिक वनीकरण विभाग आठशे शेतकऱ्यांकडे होणार लागवड. धक्कादायक, एकाच कुटुंबामधील नऊ जणांच्या कास्ट व्हॅलिडिटी रद्द, किनवट समितीचा दणका, वेगळ्या शाईत आणि हस्ताक्षरातून लू लावून फेरबदल. वाढत्याने ग्राहकाला परत केले जादा कमिशन, अवास्तव आकारणीचा भांडाफोड, निबंधकाकडे करणार तक्रार. रोहियो योजनेअंतर्गत ठिबक सिंचनावर फुलते ड्रॅगन फ्रूटची शेती, कमी पाण्याची व खर्चाच्या शेतीची काळाला गरज. बाजारामध्ये टोमॅटोचे दर घसरलेले, पाच रुपये किलोचा दर, व्यथा भाजी उत्पादकांची, उत्पादन खर्च सुद्धा निघेना. जमिनीला भेगा, पिकांनी टाकल्या माना, आरफळ योजनेला दोन महिन्यांपासून पाणी मिळेना, विहीर आड कूपनलिकांनी गाठला तळ. पंधराशे रुपये येणार होते त्याचे काय झाले? आधार लिंक नसल्याने अनुदान रखडले, अनुदान हवंय तर आधार लिंक करा. शौचालयाबद्दल नागरिकांची उदासीनता, तब्बल एकसष्ट कोटी खर्चून सुद्धा वापरच होईना, अक्कलकोट तालुका चिंताजनक स्थिती, वीस वर्षांमध्ये पन्नास हजार लाभार्थ्यांनी घेतला लाभ. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, कवलपुरातील शेतकऱ्यांचे जोरदार आंदोलन. खाद्यतेल साखरेचे दर उतरले, मसूर डाळीच्या दरामध्ये वाढ, सफरचंद, संत्री, मोसंबीला मागणी, कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता, आंबा अजूनही आवाक्याबाहेर, मासळीचे दर तेजीमध्ये तर अंड्याचे दरही वाढले. बर्ड फ्लूबाबत कावळ्याचे आव्हान कायम, कोंबड्यांचा अहवाल निगेटिव्ह, चिकन शॉपवरील बंदी निर्णयाकडे लक्ष. उन्हाळ्यातील शेतजमीन मशागतीची लगबग सुरू, कडेगाव तालुक्यातील चित्र, शेणखतांसह सेंद्रिय मात्रा टाकण्याकडे शेतकऱ्यांचा कल. त्र्यंबकेश्वर तालुका पाणी टंचाईने होरपळला, जलजीवनच्या पंच्याऐंशी पैकी पंचवीस योजना केवळ कागदपत्री पूर्ण. ऊस शेतीमध्ये एआयच्या वापरासाठी टास्क फोर्स, व्हीएसआयचा उपक्रम, ऊस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत तंत्रज्ञान नेणार. पळसदेवसह परिसरामध्ये वाढत्या भारनियमनाने नागरिक त्रस्त, शेतीसाठी केवळ चार तास वीज पुरवठा होत असल्याने शेतकरी त्रस्त झालेले आहे. काढणीला आलेला गहू, कांदा पीक पाण्याअभावी जळून जाण्याच्या मार्गावरती आहे. चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये कांदा बटाट्याची आवक वाढल्याने भावामध्ये घसरण, चाकण बाजारभाव पालेभाज्यांची आवक वाढल्याने भाव कोसळले. जनावरांच्या बाजारामध्ये जर्सी गायींच्या संख्येमध्ये घट, एकूण उलाढाल पाच कोटी साठ लाख रुपये. हिरव्या मिरचीला चार हजार रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला.